तशी काय परिस्थिती नाही. रात्री माझा वाढदिवस होता. सकाळी मला हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची त्या ठिकाणी भेटायचं होतं. हॉस्पिटलमधून डॉक्टरांना भेटून नंतर गेस्ट हाऊसला नाश्ता करायचा म्हणून या ठिकाणी आलो. आल्यानंतर आम्ही पलीकडल्या रूमवर असताना तर मला कळालं की समोरच्या रूममध्ये अमोल कोल्हे खासदार साहेब त्या ठिकाणी आहेत. आणि मग एका 2 दिवसापूर्वी आमच्याकडे एक महानाट्य झालं, शिवपुत्र संभाजी महाराजांचं जीवनपटावर आधारित जे महानाट्य होतं. त्या महानाट्याच्या संदर्भात नंतर आमची भेट पण नव्हती झाली. त्या संदर्भात चर्चा झाली, महानाट्य कसं झालं, काय झालं. नाही, माझ्या गाडीचं नाव आणि नंबरचा काही संबंध पण नाही, मी तिकडे गेलो पण नाही.
तुम्ही प्रवेश करणार का नाही का किंवा काय या सगळ्या अफवा आहेत, काय आहेत नेमकं?
अफवाचे मला मी झोपलेलं असताना तर मला बऱ्याच पत्रकारांचे, मीडियावाल्यांचे फोन आले. तुम्ही कुठे? म्हणलं मी झोपलेलो आहे. असं त्यांना अशाच बातमी, तुम्ही प्रवेशाला कुठं गेलेत? मी म्हणलं नाही, अजून काहीच नाही. आता प्रवेशाला जायचं असेल तर माझ्याबरोबर कार्यकर्ते असताना तसं काही प्रकार नाही. काहीतरी अफवा कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अफवा पसरवत असल्याच वेळा सांगितलं. मला माझ्या नेतृत्वाने जर सांगितलं तुला हे करावं लागेल तर मी ते करणार. तर त्यामुळं अजून त्या गोष्टीवर कुठली चर्चा केली नाही मी. लोकसभा निवडणूक, जागा वाटप, मी या जागा वाटपावर मी बोलण्या इतका मी मोठा नाही ना. मी एक या पक्षातला छोटा घटक आहे. त्यामुळं हे वरिष्ठ पातळीवरले विषय आहेत सगळे.
मग आता काय स्थिती आहे? तुम्ही पक्षप्रवेश करणार नाही करणार किंवा काय परिस्थिती सगळे लोकांशी?
अजून काहीच नाही. मला ज्यावेळेस मीडियावाल्यांचे फोन आले त्यावेळेस मी पाहिलं तर मला सुद्धा आमच्या काही सहकार्याने दाखवलं की मोठ्या साहेबांनी सुद्धा सांगितलं की पत्रकार पाहिजे, त्यामध्ये कुठलं तथ्य नाही. जर त्यांनी सांगितलं कुठलं तथ्य नाही याचा अर्थ कुठलं तथ्य नाही ना. नेहमी खेळाडू पाहिजे. खेळाडू हा कुठली स्पर्धा असो किंवा नसो, तो त्या ठिकाणी त्या स्पर्धेची तयारी करीत असतो. तसं मी एक नेहमी आपला खेळाडू वृत्तीने खेळ खेळणारा माणूस आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.